राणेंना अटक केली तेव्हा राजीनामा घेतला होता का, असा सवाल राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar यांनी केलाय. तर मलिकांचा राजीनामा घेणार नाही असं स्पष्ट पवारांनी केलंय. तर भगतसिंग कोश्यारी यांच्यासारखे राज्यपाल पाहिले नाहीत असा टोला देखील त्यांनी लगावलाय. पुण्यामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत शरद पवारांनी विविध विषयांवर भाष्य केलं. भारतानं घेतलेल्या तटस्थ भूमिकेमुळे युक्रेनमध्ये नाराजी असल्याचं मत sharad pawar यांनी व्यक्त केलंय. तसंच युद्धग्रस्त युक्रेनमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांची सुटका करण्यासाठी भारत सरकारनं युद्धपातळीवर प्रयत्न केले पाहिजेत असं मत त्यांनी व्यक्त केलंय.